नमस्कार मंडळी, मी शुभांगी तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन आले आहे खास हळदी कुंकवासाठी स्पेशल उखाणे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला उखाणे आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग उखाणे सुरू करूया. उखाणा एक. राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर. राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, रावांचे तेज माझ्या कुंकवावर. उखाणा दोन. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. उखाणा तीन. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. उखाणा चार. आज आहे हळदी कुंकवाचा सोहळा, आज आहे हळदी कुंकवाचा सोहळा, रावांच्या जीवावर शृंगार केले सोळा. उखाणा पाच. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण. उखाणा सहा. केसात माळलेल्या फुलांचा दरवळतो सगळीकडे वास. केसात माळलेल्या फुलांचा दरवळतो सगळीकडे वास, रावांचं नाव घेते हळदी कुंकूसाठी आज खास. उखाणा सात. मोगऱ्याचा वेल पसरला दाट, मोगऱ्याचा वेल पसरला दाट, रावांची आणि माझी बांधली ब्रह्मदेवाने गाठ. उखाणा आठ. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. उखाणा नऊ. दोन वाटी दोन ज्योती दोन शिंपले दोन मोती. दोन वाटी दोन ज्योती दोन शिंपले दोन मोती, रावांची राहो मी अखंड सौभाग्यवती.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.